GopichandPadalkar यांच्या प्रतिष्ठेची लढाई असलेली आटपाडी नगरपंचायत निवडणुकीचा निकाल अखेर लागलेला असून पहिल्याच नगरपंचायत निवडणुकीत भाजपने नगराध्यक्षपद जिंकत आमदार पडळकर यांच्या नेतृत्वाखाली सत्ता मिळवली आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आले असतानाही भाजपचे उत्तमराव जाधव यांनी विजय मिळवत बाजी मारली आहे. तर निवडणुकीच्या काळात जोरदार राजकीय खेळी यांच्या पार्श्वभूमीवर हा विजय गोपीचंद पडळकर गटासाठी ताकदीचा ठरलेला आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. राज्यातील 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतीसाठी झालेल्या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी पार पडली. 2 आणि 20 डिसेंबर रोजी दोन टप्प्यात मतदान पार पडलं होतं. या निवडणुकांचे निकाल हळूहळू समोर येत असताना सांगली जिल्ह्यातील आटपाडी नगरपंचायतीचा निकाल विशेष लक्षवेधी ठरलाय, कारण आटपाडीत पहिल्यांदाच नगरपंचायतीसाठी निवडणूक झाली आणि या निवडणुकीत महायुतीतील अंतर्गत राजकारण उघडपणे समोर आलं आहे. आटपाडी नगरपंचायतीवर भाजपने नगराध्यक्षपद जिंकत सत्ता मिळवली आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार उत्तमराव जाधव हे विजयी झालेत. त्यांच्या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी मतदान केंद्राबाहेरच एकच जल्लोष केला. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उत्तमराव जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारावर 1154 मतांनी मात केली आहे. शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आले असतानाही नगराध्यक्षपद मात्र भाजपकडे गेल्याने आटपाडीच्या राजकारणात नवं समीकरण तयार झालेलं आहे. आटपाडी नगरपंचायतीसाठी एकूण 17 जागांसाठी निवडणूक झाली होती. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे 8 नगरसेवक विजयी झाले असून त्यांना सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. भाजपचे 7 नगरसेवक निवडून आलेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा 1 नगरसेवक तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा 1 नगरसेवक विजयी झालाय. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात तिरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत महायुतीत उघड फूट पडलेली स्पष्टपणे दिसून आली. भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, तर शिवसेना शिंदे गटानेही स्वतंत्रपणे मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये थेट लढत झाली. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून उत्तमराव जाधव, शिवसेनेकडून रावसाहेब सागर तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून सौरभ पाटील हे उमेदवार रिंगणात होते. दरम्यान निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटाने आटपाडीत जोरदार तयारी केली होती. शिवसेनेने भाजपला मोठा राजकीय झटका दिला होता. भाजपचे नगराध्यक्ष नितीन कुलकर्णी आणि बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना शिवसेनेत प्रवेश देत शिवसेनेनं भाजपच्या गटात खळबळ उडवली होती. विशेष म्हणजे सूर्यकांत दौंडे हे भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेल्या चंद्रकांत दौंडे यांचे बंधू आहेत. अशा स्थितीमध्ये भाजपच्या देशमुख आणि पडळकर या दोन्ही गटातील महत्त्वाचे मोहरे शिवसेनेत गेल्याने भाजपची चांगलीच डोकेदुखी वाढली होती. शिवसेनेचे नेते तानाजीराव पाटील यांनी प्रभाग क्रमांक 12 मधून डॉक्टर विनय पत्की यांची उमेदवारी जाहीर करूनही राजकीय वातावरण तापलेलं होतं. भाजपकडून मोठी नावं शिवसेनेत गेल्यानंतरच तानाजीराव पाटील यांनी देशमुख बंधूंना एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन देखील केलं होतं.
आमच्याकडे खुर्च्या मोकळ्या आहेत, एकत्र या, असा थेट संदेश त्यांनी त्यावेळी दिला होता. त्यामुळे आटपाडीच्या राजकारणात पडळकर गटाला साईडलाईन करण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू असल्याची त्यावेळी चर्चा रंगली होती. या निवडणुकीत भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख हे एकत्र लढत होते. तर शिवसेनेकडून जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांनी प्रचारासाठी संपूर्ण जबाबदारी स्वतः घेतली होती. भाजपने देखील प्रचारात ताकद लावली होती. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मंत्री पंकजा मुंडे, आमदार सुधीर गाडगीळ आणि आमदार सुरेश खाडे यांनी आटपाडीत सभा घेत वातावरण तापवलं होतं. आता या निकालामागची पार्श्वभूमी पाहिली तर राजकीय संघर्ष अधिकच स्पष्ट होता. चला तर त्यावर एक नजर टाकूया. गोपीचंद पडळकर हे सध्या जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार असले तरी त्यांचं मूळ गाव आटपाडी तालुक्यात आहे. आटपाडी तालुका खानापूर विधानसभा मतदारसंघात येतो. या तालुक्यात काँग्रेसचं अस्तित्व जवळजवळ संपल्यासारखं आहे. त्यामुळे खरी लढत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात पाहायला मिळाली. या निवडणुकीत देशमुख बंधूंमधील फूटही चर्चेचा विषय ठरला होता. राजेंद्र अण्णा देशमुख आणि अमरसिंह देशमुख हे वेगवेगळ्या पक्षात असल्याने स्वतंत्रपणे मैदानात उतरले. नगरपंचायत निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपमधील देशमुख आणि पडळकर गटातील वाद हा उफाळून आला होता. अमरसिंह देशमुख यांनी हा वाद वरिष्ठांनी सोडवावा अशी भूमिका घेत उमेदवारांच्या मुलाखतीकडे पाठ फिरवली होती. करगणी येथील सभेत आपल्यावर झालेल्या टीकेचं कारण गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट करावं अशीही मागणी त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली होती. अखेरीस पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. आटपाडीचा नगराध्यक्ष पडळकर गटाचा असावा पण देशमुख यांच्या संमतीने ठरवावा असा तोडगा काढण्यात आला. त्यानुसार भाजपकडून उत्तमराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्याचा फायदा भाजपला झालेला दिसून येतोय. दुसरीकडे राजेंद्र देशमुख यांनी आधी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता, तर उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यावेळी अमरसिंह देशमुख यांनी भावाला साथ दिली होती. मात्र नंतर राजेंद्र देशमुख यांनी कोणाशीही चर्चा न करता अजित पवार गटात प्रवेश केल्याने अमरसिंह देशमुख नाराज झाले. या पार्श्वभूमीवर नगरपंचायत निवडणुकीत अमरसिंह देशमुख यांनी भाजपकडून उमेदवार उभे केले, तर राजेंद्र देशमुख यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवार दिले होते. आणि एकूणच या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर आटपाडीच्या पहिल्याच नगरपंचायत निवडणुकीत भाजपने नगराध्यक्षपद जिंकणं हे थेट आमदार गोपीचंद पडळकर यांच्या राजकीय ताकदीचं प्रतिबिंब मानलं जातंय. निवडणुकीपूर्वी विरोधकांनी पडळकर गटाला साईडलाईन करण्याचे खूप प्रयत्न केले, अंतर्गत वाद उफाळले, तरीही अखेर सत्ता भाजपकडे आलेली आहे. शिवसेनेने जास्त जागा जिंकल्या असल्या तरी देखील नगराध्यक्षपद हे पडळकर समर्थित उमेदवाराकडे गेल्याने अंतिम विजय पडळकर गटाचाच ठरलाय. त्यामुळे आटपाडी नगरपंचायतीचा हा निकाल येत्या काळात सांगली जिल्ह्यातील राजकारणात आमदार गोपीचंद पडळकर यांची पकड आणखी मजबूत करणारा ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.